जतच्या आमदारांना जमते मग तुम्हाला का जमत नाही? मिरज सुधार समितीचा आमदार सुरेश खाडेंना जाहीर सवाल. मिरज रेल्वे जंक्शन, मिरज औद्योगिक वसाहत, मिरज न्यायालय इमारतीसह अन्य प्रश्न प्रलंबित. जतचे भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जतसाठी स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन कार्यालय तसेच अतिरिक्त जिल्हा न्यायालय मंजूर करून घेतले. 3 वर्ष कॅबिनेट मंत्री, 20 वर्ष आमदार असणारे आमदार सुरेश खाडेंना मिरज रेल्वे जंक्शन विकास, मिरज औद्योगिक वसाहतीची झालेली वाताहत, मिरज न्यायालय इमारत, भाजी मंडई आदी विधायक प्रश्न सोडवता आले नाहीत. जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांना जमतं तर मग सुरेश खाडेंना का जमत नाही, असा खडा सवाल मिरज सुधार समितीने केलेला आहे. मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी म्हणाले, नैसर्गिक साधन सामुग्रीने परिपूर्ण मिरज शहर आहे. मिरज रेल्वे जंक्शनसह औद्योगिक, वैद्यकीय आणि संगीत नगरी म्हणून मिरजचे नावलौकिक काही वर्षांपासून लयास जात आहे. याचा परिणाम शहरासह तालुक्यातील आर्थिक घडी विस्कळीत झालेली आहे. अनेक तरुण बेरोजगार होत आहेत. मिरज न्यायालय आणि महात्मा गांधी पोलीस चौकी भाड्याच्या जागेत आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे आणि त्यांच्या सत्तेचा फायदा मिरजेला होईल या प्रामाणिक हेतूने मिरज सुधार समितीने विधानसभा निवडणुकीत आमदार खाडेंना पाठिंबा दिला होता.
जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जतला उपप्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजे RTO office हे स्वतंत्रपणे मंजूर करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी जतसाठी, जतच्या दुष्काळी भागातील नागरिकासाठी त्यांनी वेगळं अतिरिक्त जिल्हा न्यायालयसुद्धा मंजूर करून घेतलेलं आहे. जतचे भाजपचे आमदार हे पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत तिथं गोपीचंद पडळकर साहेब, आणि मिरजेचे आमदार सन्माननीय सुरेशभाऊ खाडे हे गेल्या चौथी टर्म यावेळेला भाजपचे आमदार निवडून आलेले आहेत. मिरज शहरामध्ये त्यांचे अनेक प्रश्न जे प्रलंबित राहिलेले आहे, विशेषतः मिरज न्यायालयाचा विषय असेल, मिरज रेल्वे जंक्शनचा विषय असेल, अशी जे महत्त्वाची जी कामे आहेत या कामाकडं सुरेशभाऊ खाडे यांचं पूर्णतः दुर्लक्ष होत आहे आणि जे आहे ते सुद्धा त्यांना करता येईना अशी परिस्थिती झालेली आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता असताना सुद्धा सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज रेल्वे जंक्शन संदर्भात एक रेल्वे मंत्र्याबरोबर आज एक बैठक सुद्धा लावता आलेली नाही आहे, अशी परिस्थिती आहे. आणि त्याचबरोबर ते मिरज न्यायालयासंदर्भात मिरज SANGLI जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं जर तालुका कोणता असेल ते मिरज तालुका आहे. आणि अशी वस्तुस्थिती असताना मिरज न्यायालय आता सध्या भाड्याच्या इमारतीमध्ये सुरू आहे आणि या इमारतीमध्ये आता काही दिवसासाठीच आपल्याला ती जागा तिथे मिळालेली आहे. अशी परिस्थिती असताना मिरज न्यायालयासंदर्भात काय तांत्रिक गोष्टी असतील, कायदेशीर बाबी, त्या पूर्तता ते सोडवून घेऊन ते त्या ठिकाणी इमारत करण्यासंदर्भात सुद्धा कोणत्याही उपाययोजना किंवा त्या संदर्भात कोणतेही प्रयत्नशील सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे होताना दिसत नाही आहे. एकंदर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शहराला किंवा मिरज मतदारसंघाला सापतनवाची वागणूक द्यायची आहे का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. आमची विनंती आहे की सुरेशभाऊ खाडे यांनी थोडं आपल्या आकस भावना मिरजकरांची बाबतीत ते बाजूला ठेवून मिरजेसाठी जे चांगलं जे काय आहे ते मिरज जंक्शनच्या विकासासंदर्भात विषय असेल, मिरज न्यायालयासंदर्भाचा विषय असेल, या सगळ्याच का विषय विधायक काम आहे ते विधायक कामासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा. माझी सुरेशभाऊ खाडे यांना विनंती आहे की तुम्ही गेल्या 2.5 वर्षात, तुम्ही 3.5 वर्ष तुम्ही मंत्री होता, 20 वर्षात आता तुमचा चौथा टर्म चालू आहे. या 15 वर्षामध्ये तुम्ही मिरज मतदारसंघामध्ये कोणतं विधायक काम केलं हे सांगणे गरजेचं आहे. रस्त्यावर रस्ते करणं हा विकास समजत असेल तर हे तुमची फार मोठी गोडचूक आहे. गेल्या वेळेला आम्ही विधानसभा निवडणुकीच्या वेळेला सुरेशभाऊ खाडे यांना यासाठी पाठिंबा दिला की त्यांनी काहीतरी सकारात्मक विधायक काय मिरज मतदारसंघामध्ये करतील, मिरज शहरामध्ये करतील. मात्र गेल्या काही दिवसापासून ते ज्या पद्धतीने ते काम करीत आहेत, त्यांच्यानंतरचे जे गोपीचंद पडळकर त्यांनी महत्त्वाचे जे कार्यालय आहे त्या ठिकाणी त्यांनी जतला मंजूर करून घेत असताना त्याच पक्षाचे हे मंत्री असताना ज्येष्ठ आमदार आहेत, मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अशी वस्तुस्थिती असताना त्यांना या जे आहे ते टिकून ठेवण्याची जबाबदारी असेल ते सुद्धा पार पाडता येत नाही आहे. मिरज MIDC बंद पडत चाललेली आहे. मिरज औद्योगिक कामगार ते विटो देशोधडीला लागलेले आहेत. या संदर्भात कोणतेही पाठपुरावा सुरेशभाऊ खाडे या संदर्भात करताना दिसत नाही आहे. हे फार मोठी शोकांतिका आहे. या संदर्भात आमची विनंती आहे की त्यांनी या संदर्भात काहीतरी ठोस भूमिका घ्यावी, जेणेकरून सर्वसामान्य मिरजकरांना त्यांच्या नेतृत्वाचा काहीतरी फायदा होईल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.